नमस्कार, मी संगीता. Abhis Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा नवरात्रीचा दुसरा दिवस. आजचा रंग आहे लाल. दुसऱ्या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. देवी ब्रह्मचारिणी हे एक पार्वतीचं रूप मानलं जातं. देवी पार्वतीने शंकराला प्रसन्न करण्यासाठी घोर तपश्चर्या केली. भगवान शंकर प्र प्रसन्न झाले आणि पुढे त्यांचा विवाह झाला. अशा या ब्रह्मचारिणी देवीसाठी पक्वान्न म्हणून आज आपण बनवणार आहोत शेंगापोळी. शेंगापोळी ही सोलापूर भागात प्रसिद्ध आहे. तिचं वैशिष्ट्य म्हणजे ती पाच सहा दिवस टिकते आणि प्रवासासाठी पण अतिशय उपयुक्त आहे. तर अशी ही शेंगापोळी आज आपण बघणार आहोत. चला तर मग करूया आपण शेंगापोळी. प्रथम त्याचं साहित्य बघूयात.
शेंगदाण्याचं कूट, गूळ, वेलची जायफळ पावडर, तूप, तेल, गव्हाचं पीठ आणि पाणी. प्रथम दाण्याचं कूट घेऊन एक वाटी दाण्याचं कूट आहे हे, त्यामध्ये एक वाटी गूळ मिक्स करायचा आहे. हा गूळ खिसून घ्यायचा आहे, म्हणजे मग त्याच्यामध्ये खडे राहत नाहीत. वेलची जायफळची पावडर घालायची आहे. एक चमचा तूप घालायचं आहे. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. छान एकजीव झालं की तो गोळा थोडासा मुरत ठेवायचा आहे. नंतर दोन वाट्या कणिक घ्यायची, त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं. छान एकजीव करून घेऊन कणिक मळून घ्यायची. तेल चांगलं कणकेला चोळून घ्यायचं, म्हणजे पोळी छान होते खुसखुशीत. थोडं थोडं पाणी घालून थोडासा तेलाचा हात लावून थोड्या वेळासाठी मुरायला ठेवायची. चांगली मळून जेवढी घ्याल तेवढी पोळी छान होते. ही अशी मळून घ्यावी.
गॅसवर तवा तापायला ठेवायचा आहे. आता कणिक, शेंगदाणे गुळाचं सारण, कणकेचा गोळा घ्यायचा आहे, त्याची वाटी करायची, त्याच्यामध्ये शेंगदाणे गुळाचं सारण भरायचं आहे. छान गोल गोळा तयार करायचा. थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा म्हणजे चिकटणार नाही. सुकं पीठ घेऊन पोलपाटावर पसरायचं आहे आणि थोडंसं हाताने अलगद दाबून घ्यायचं आहे. याचं कारण असं आहे की जे आतलं सारण असतं ते शेवटपर्यंत पोळीला पोचतं. अलगद हाताने आपल्याला पोळी लाटायची आहे. ह्याच्यामध्ये गूळ असल्यामुळं थोडंसं फुटायची भीती असते, त्याच्यामुळं खूपच अलगद हाताने ही पोळी लाटायची. तवा चांगला गरम झाला त्याच्यावर थोडंसं तूप सोडायचं आणि मग पोळी शेकायची. वा, छान झालेली आहे पोळी. दोन्ही साईडनी तूप लावून छान भाजायची. खमंग शेंगा पोळी तयार आहे.
ही शेंगापोळी आपणास कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.